नमस्कार, मी मोहन मोरे आपणा सर्वांचं स्वागत करतो दैनिक महापर्वच्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक 4मध्ये. या ठिकाणचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
आपला परिचय करून द्या सर्वप्रथम आमच्या ऑडियन्सला.
माझं नाव मोहसिन बाबू शेख. मी गेल्या 11 वर्षापासून सामाजिक व राजकीय चळवळीत सक्रिय आहे. सांगायचं गेलं तर मी पत्रकारितेतूनही आलेलो आहे आणि सामाजिक संघटनाही आहे माझी, ज्याच्या माध्यमातून मी बरेच उपक्रम, शैक्षणिक, आरोग्याचे शिबिरे, रेशन कार्डचे असू द्या, आयुष्यमान कार्डचे असू द्या, अशा अनेक उपक्रम राबवलेले आहेत. आणि नागरिकांचे बाहेरचे जे कार्यालयीन जे समस्या आहेत ते मी इथं सोडवण्याचा माझा सातत्याने प्रयत्न असतो वार्डातच.
प्रभाग दौरा करत असताना तुम्हाला प्रतिसाद कसा मिळाला आणि त्याचबरोबर नागरिकांनी काय समस्या मांडल्या का तुमच्याकडं?
फक्त प्रतिसाद नाही मिळाला तर विजयाची 100% खात्री आणि आशीर्वाद मिळाला. तसेच सर्व मतदारांशी ज्यावेळेस संवाद होत होता त्यावेळेस त्यांच्या अडीअडचणी काही सोडवण्यासारख्या अडचणी असतील तर मी त्याच दिवशी सोडवलेले आहेत. आणि ज्या प्रशासकीय यंत्रणेतल्या अडचणी आहेत ते मी लिहून घेऊन त्याचा सातत्याने पाठपुरावा करून पुढच्या महिन्यात 10 तारखेपर्यंत माझा सोडवण्याचा प्रयत्न असेल.
काय विजन आहे तुमचं प्रभागासाठी? नेमकं प्रभागात कशी विकास कामं करायची आहेत तुम्हाला?
विजन पाहायला गेलं तर युवकांना हाताला काम मिळवून देणे, दुसरं महिला बचत गटाच्या माध्यमातून आमच्या जाहीरनाम्यात आहेच बचत गट भवन आम्ही निर्माण करणार आहे अकलूजमध्ये. तसेच महिलांना त्या बचत गटात भवनमध्ये त्यांचे बचत गटाच्या माध्यमातून जे काही त्यांचं प्रोडक्शन मॅन्युफॅक्चरिंग होणार आहे ते तिथं विक्रीला आपल्याला एक हब तयार होणार आहे, बाजार तयार होणार आहे. तसेच जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्या आरोग्याची समस्या, आरोग्याची समस्या म्हणजे आर्थिक झळ लावणारी समस्या असते. आरोग्याच्या दृष्टीने माणूस कमकुवत होत असतो आरोग्याच्या प्रश्नात, तर त्या आरोग्याचे प्रश्नही आम्ही मोठे असो छोटे असो सोडवण्याचा आमचा दृष्टिकोन आहे आणि आमचं प्राधान्य त्याला आहे आरोग्याच्या हेतून.
साजिद सय्यद अपक्ष उमेदवार यांनी आपल्याला पाठिंबा जाहीर केला आहे, काय सांगाल?
साजिदभाई आणि मी एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत. साजिदभाई झाले काय आणि मी झालो काय, आम्ही एकत्रच आहे आणि आम्ही एकत्रच पूर्वीही काम करत आलो आहे आणि भविष्यातही काम करत राहणार आहे. ते माझ्या मोठ्या भावासारखे आहेत.
आणि त्यांनी छोट्या भावाला आपल्या एक आशीर्वादरूपी पाठिंबा तर दिलाही दिला, परंतु आज माझ्या खांद्याला खांदा लावून प्रचाराचे दौरे आणि स्टार प्रचारक म्हणून त्यांच्याकडे धुरा सांभाळण्यात आलेली आहे, त्यांच्याकडे देण्यात आली आहे पक्षाकडून.
परवा जी भारतीय जनता पार्टीची सभा झाली त्याच्यामध्ये लियाकत खान यांचं नाव घेऊन आपले जे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत त्यांच्या मिस्टरांवरती आरोप करण्यात आले, काय सांगाल?
आता याबद्दल मला जास्त काय माहिती नाही, त्याबद्दल मी काही जास्त बोलू शकत नाही. परंतु कुणीतरी येणार, इथल्या व्यक्तीचं काहीतरी काढणार, परंतु त्या व्यक्तीचे तुमच्याकडे तक्रार आहेत का, हा पण एक प्रश्न उद्भवतो. त्या व्यक्तीने तुमच्यापर्यंत आलाय का की बाबा माझ्यावर अन्याय झाला आहे किंवा माझा असा असा प्रश्न आहे, हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे ह्याबद्दल मी न जास्त बोललेलंच बरं आहे.
पहिली नगराध्यक्षा म्हणून महिलेला मान मिळतोय, काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच महिला ह्या घरचे प्रश्न चांगल्या तऱ्हेने सोडवू शकतात आणि महिलांनाही सर्वत्र प्राधान्य दिलं जाते, 50% आरक्षणाच्या माध्यमातून असू द्या, परंतु प्रथम नगराध्यक्ष पदाचा मान आमच्या रेश्माताईंना भेटत आहे, याचा आम्हाला कौतुक तर वाटत आहे, कारण त्यांचंही सामाजिक जीवन चांगलं आहे. त्यांच्या लालासाहेब आडगळे यांचंही भरपूर कामं आहेत केलेली त्यांनी, त्यामुळे ते नक्कीच न्याय देऊ शकतात अकलूजकरांना सगळ्या.
काय आवाहन कराल तुम्ही प्रभागातील मतदारांना तुम्हाला मत देण्यासाठी?
मतदारसंघातले सगळे मतदार हे सुज्ञ आहेत, सुशिक्षित आहेत आणि जागरूक आहेत, त्यामुळे जास्त काय बोलायला लागणार नाही. आणि कसल्याही आमिषाला, कसल्याही भूलथापाला, कसल्याही पर्यटन किंवा तीर्थक्षेत्र जे दर्शनाच्या माध्यमातून ज्या ट्रिपा चालू आहेत अशाला कोणीही मतदार बळी पडणार नाही. आणि जिथे गावाचं एक अजेंडा काहीतरी आहे विकासाचा, डेव्हलपमेंटचा, त्या दृष्टीने मतदारही त्या डेव्हलपमेंटच्या अजेंड्याकडे सक्रियपणे पाठिंबा देतील आणि मोहिते पाटील कुटुंब, मोहिते पाटील परिवार, राष्ट्रवादी काँग्रेस परिवाराचा झेंडा ह्या नगर परिषदेवर फडकवल्याशिवाय मतदार शांत बसणार नाही.
तर हे होते मोहसिन शेख, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 4 मधले. कॅमेरामन समीर तांबोळीसह मी मोहन मोरे, दैनिक Mahaparv News, अकलूज.